नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला माहिती असेल की आपला गावठी गायक अं, खूप बिग फॅन म्हणजे कुणाचा, sajan भाऊचा. तर आज भाऊचं एक स्वप्न पूर्ण करतोय. भाऊला आपल्या गावठी गायका sajan भाऊसोबत भेटायला घेऊन जातोय. चल चल चल. विजय लोंढे. विजय लोंढे.
याचं नाव आहे विजय लोंढे, पण आता सध्या ह्याची महाराष्ट्रामध्ये ओळख आहे sajan bendre म्हणून. कारण माझी गाणी गाऊन त्यानं काही रील्स बनवले होते आणि तो गातो, फार सुंदर गातो आणि फार गरीब कुटुंबामधला आहे, गरीब घराण्यामधला आहे, बीडचा आहे आणि आज माझ्या भेटीसाठी या ठिकाणी आलाय. त्याला त्याचा रील्स ज्यावेळी आला, मला वाटतं माझं एक गाणं होतं, हीच मला आपली वाटली तिचं नाव वाटली, त्या ते गाणं त्यानं गायलं आणि त्याला कमेंट सगळ्या होत्या की दुसरा sajan bendre, दुसरा sajan bendre. तर मी मीही त्याला कमेंट केली होती. मला वाटतं त्या दादाने तो पोस्ट केला होता व्हिडिओ की हा रील इतका व्हायरल करा की sajan bendreपर्यंत पोहोचला पाहिजे, आमचा गावठी गायक म्हणून त्याला ओळख आहे. तर त्याला मी कमेंट केली होती की दादा त्याला माझ्या भेटीला नक्कीच घेऊन या आणि तो योग आज आला की ते बीडवरून मला भेटीसाठी आलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्याने तुमच्या शुभेच्छा द्यासोबत गायन राहू द्या. इथं बसायला खुर्ची द्या, इथं वर बसा. तर सध्या नवरात्रामध्ये एक गाणं माझं.